हाय मैत्रिणीनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया, आपल्याला रोज प्रश्न पडतो की ब्रेक नाश्त्यासाठी काय करावे. आज आपण आगळे वेगळे असे हिरवं वाटून टाकलेले पोहे करू. आपण नेहमी बटाटे आणि हिरवी मिरची टाकून करतो, पण आज आपण हिरवं वाटण म्हणजे हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटून करूया. आपल्या त्या पोह्याचा रंग हिरवा असे येईल. नेहमी नेहमीच तेच पद्धतीचे खाल्ल्याने कंटाळा येतो. आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने पोहे करूया. चला बघूया त्याच्यासाठी लागणारं साहित्य. हे घेतलेलं आहे बघा, एक कांदा घेतला आहे, गाजर घेतलं आहे, बटाटा घेतला आहे, वाटाणा असेल तर वाटाणा पण छान लागतो. आणि ही हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे वाटून घेऊया आपण या पोह्यात टाकण्यासाठी. आणि साखर आहे, मोहरी आणि जिरे आणि लिंबा लिंबाचा रस आहे. आता तेल तापलं आहे, आपण जिरं मोहरी टाकूया. आता मोहरी मोहरी तडतडली, आपण बटाटे घेतले ते टाकूया आणि आपण थोडंसं परतून त्याच्यावर आता झाकण ठेवूया. जरा वेगळ्या पद्धतीचं आपण याच्यात हिरवं वाटण म्हणजे कोथिंबीर हिरवी मिरची वाटून घेणार आहे, तर मी याची चव एकदम भन्नाट होते, छान चविष्ट पोहे होतात. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया बटाटे शिजायला. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात आपण हिरव्या मिरच्या टाकूया आणि कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर टाकायच्यात, म्हणजे ते भा चव एकदम छान येते जास्त कोथिंबीर वापरली की. कोथिंबीर आणि हिरवी मिरची वाटून घेतली आहे. आता आपण याच्यात कांदे टाकूया, कां कांदे परतून घेऊया चांगले. आपण ह्याच्यात थोडंच आपल्याला हे सोनेरी नाही करायचे, थोडासा कच्चापणा जाईल तोपर्यंत ते आपण परतून घेऊया. आपण याच्यात बटाटे घेऊया आणि आता आपण झाकण ठेवूया, झाकण ठेवूया. तर झाकण करूया आपण, गाजर टाकूया. आपण याच्यात मीठ टाकूया, म्हणजे मीठ टाकून घेऊया आणि परतूया. साखर टाकूया आणि आता परतून घेऊया. झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया आणि आपण ही हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटली होती ती टाकूया. छान परतून घेऊया.
तर छान दोन मिनटं परतून घ्यायचं. तर आपण थोडं झाकण ठेवूया त्याच्यावर. झाकण काढूया. आता आपण हे पोहे भिजवून ठेवले होते हे टाकूया याच्यात. तर आपण छान परतून घेऊया. याच्यात लिंबाचा रस टाकूया. आता आपण झाकण ठेवूया. दोन मिनिटांनी झाकण काढले आपण सर्व करूया. एकदम टेस्टी वेगळ्या पद्धतीचे नाही, तेच तेच प्रकार खाऊन कंटाळा आला. आता आपण हा वेगळा प्रकार खायला आपली चेंज म्हणून काही हरकत नाही. आता आपण ते थोड्या वेळ दोन मिनिटांनी झाकण करून प्लेटमध्ये सर्व करूया. झाकण काढूया. छान एकदा आपण सगळं हलवून घेऊया. एकदम छान टेस्टी झाले आहे बघा. बघताच छान खायचे आणि वेगळं आहे काहीतरी असं, म्हणजे तो मसाला आपल्याला तेच तेच प्रकारचे पोहे खाऊन कंटाळा आला तर हा एकदम छान प्रकार आहे. हे वे आगळे वेगळे हिरवा मसाला वाटण टाकून केलेले पोहे तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या घरात लहानांपासून मोठ्यांना नक्कीच आवडतील, एकदम टेस्टी होतात. आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. तुमच्या सपोर्ट आणि प्रोत्साहन मला देत राहा. अस लवकरच भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा. Thank you.